Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बंधाऱ्याच्या बांधकामामधील कार्य अजूनही जैसे थे. ऐन पावसाळ्यात तोंडावर असताना शेतकऱ्यांची गैरसोय. कंत्राटदारांविरोधात नितीन कदम यांची आंदोलनाची तयारी. भातुकली तालुक्यातील खरबी गावच्या नाल्यावरील वाहणाऱ्या पाण्याच्या बंधाऱ्याचे बांधकामाची परिस्थिती जैसे थे असून नागरिकांसह संकल्प शेतकरी संघटनेने सदर कंत्राटदारांविरोधात रोष व्यक्त केला आहे. गेल्या वर्षापासूनच रखडलेल्या दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत चालली असून सिंचन विहिरी व पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या नळयोजना ठप्प पडण्याच्या मार्गावर आहेत. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खरबी येथून वाहणाऱ्या नाल्यावरील बंधाऱ्यांचे बांधकाम अंदाजे सहा ते सात महिन्यांपासून रखडल्याने दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत चाललेली आहे. सिंचन विहिरी व पिण्याच्या पाणी पुरवठा करणाऱ्या नळ योजना ठप्प पडण्याच्या मार्गावर आहेत. या बंधाऱ्याचे बांधकाम त्वरित सुरू करावे अशी मागणी नागरिकांनी केली असता कंत्राटदारांच्या मुजोरीपूर्ण उत्तरामुळे शेतकरी व सामान्य नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. पंधरा दिवसात निर्माण कार्य पूर्ण न झाल्यास कंत्राटदारांविरोधात आंदोलन करीत बांधकाम परवाना रद्द करण्यासंबंधीची मागणी प्रशासनाला करणार असल्याचे मनोगत नितीन कदम यांनी व्यक्त केले. यावेळी खरबी गावातील नागरिक, संकल्प शेतकरी संघटनेचे सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.